पण कधीही ध्यानीमनी राजकारण हा विषय माझ्या मनामध्ये नसताना ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि ह्याला एक प्रकारचं माझं नशीबच म्हणून समजते. नाही, काही गोष्टी अपेक्षित नसतातच, त्या अचानक घडतात आणि आपल्याला त्याबरोबर जावं लागतं आणि अशाच अचानक सगळ्या गोष्टी घडल्या. खरं सांगायचं तर दादांचा प्रचार बारामतीमध्ये करावा, कारण असं म्हणजे लोकच म्हणतात की दादांनी आज बारामतीसाठी काय केलेलं आहे. कारण दादांनी केलेलं बारामतीचं गेल्या 35 वर्षापासूनचं काम हे सगळ्यांच्या समोर आहे.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन. navabharat नवराष्ट्रच्या महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. आम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतो आहोत, कोकणात जाऊन आलो, पश्चिम महाराष्ट्रात आहोत आणि ज्या बारामती विधानसभा मतदारसंघावर सगळ्या राज्याचं नव्हे एका अर्थाने देशाचं लक्ष आहे, त्या बारामतीमध्ये आज आम्ही आहोत. पवार कुटुंबातले ज्या चार पॉवरफुल S फॅक्टर ज्याला म्हणता येईल असे जे S फॅक्टर आहेत त्यामध्ये आहेत सुनेत्रा वहिनी, ज्या राज्यसभेच्या खासदार आहेत, सुप्रियाताई आहेत, सुनंदाताई आहेत आणि शर्मिलाताई आहेत. हे चार S यावेळी पहिल्यांदा मैदानाच्या म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात एवढ्या प्रामुख्याने सगळे फोरफ्रंटला आहेत असं दिसते. तर तुम्ही सगळ्या ताकदीने उभ्या आहात महिला या घरातल्या, हे मला खूप यावेळचं वेगळं पण वाटतं.
खरं सांगायचं तर आम्ही ह्या सगळ्या महिला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आम्ही उभ्याच असतो. खरं सांगायचं तर म्हणजे समाजकारण किंवा इतर गोष्टींमध्ये. पण यावेळेस राजकारणामध्ये सगळ्याच जणी म्हणजे यापूर्वी सुद्धा कोणी उभं राहिलं तरी आम्ही सगळ्या जणी प्रचार करायचोच आणि आता सुद्धा घरातलीच माणसं असल्यामुळे सगळेजण आम्ही फ्रंटला आहोत.
तुम्ही फोरफ्रंटला आहात आणि तुम्ही पहिल्यांदा राज्यसभेमध्ये गेलात यावेळी. दादांचं एक वैशिष्ट्य होतं, दादांची पहिली निवडणूक दादा लोकसभेच्या मार्गातून संसदेत पोहोचले. तुमची पण पहिली निवडणूक, ठीक आहे, तुम्ही राज्यसभेच्या मार्गातून संसदेमध्ये गेलात. हा संसदेमध्ये जाण्याची जी परंपरा तुमची दोघा पती पत्नींची आहे, त्या योगाबद्दल काय वाटतं?
खरं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजते, कारण देशाच्या एक अतिउच्च सभागृहात जाण्याचा योग मला आलेला आहे. मग तो कशाही पद्धतीने असो, पण कधीही ध्यानीमनी राजकारण हा विषय माझ्या मनामध्ये नसताना ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि ह्याला एक प्रकारचं माझं नशीबच म्हणून समजते.
कारण तुम्ही तसं थेट राजकारणामध्ये नसलात तरी नेहमी दादांच्या कॅम्पेनमध्ये पाठीमागून सपोर्ट हा सगळा होता. शिवाय तुमचं सामाजिक कार्य जे आहे, मग तुमचं इको ह्याच्या संदर्भातलं असेल, टेक्स्टाईल पार्कच्या संदर्भातलं असेल, महिलांना एकत्रित संघटित करून त्यांचं काम हे सगळं आहे. आणि अचानक या निवडणुकीच्या सगळ्या म्हणजे गेल्या आपण एक 6 महिन्यातला जर विचार केला तर तुम्हालाही अपेक्षित होतं का की हे सगळं असं होणार आहे?
नाही, काही गोष्टी अपेक्षित नसतातच, त्या अचानक घडतात आणि आपल्याला त्याबरोबर जावं लागतं आणि अशाच अचानक सगळ्या गोष्टी घडल्या. आणि मी समाजकारणामध्ये पहिल्यापासूनच होते. काही संस्थांवर पण असल्यामुळे मी टेक्स्टाईल पार्कवरती आहे, विद्याप्रतिष्ठान मी अनेक वर्षापासून पाहते. त्यामुळे समाजकारणाचं पहिल्यापासूनच गेल्या 25 वर्षापासून मी समाजकारणामध्ये आहे. माझी एक NGO पण आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यावरती एन्व्हायरमेंटवरती काम करत आहे मी. त्यामुळे तशी मी वेगळ्या प्रकारे काम करतच होते.
यापूर्वी जर आपण बघितलं तर दादा सगळ्या या निवडणुकीचं सगळं जे व्यवस्थापन आहे बारामतीमधल्या प्रत्येक ह्याचं बघायचे. यावेळी अशी परिस्थिती की दादा ची एक वेगळी भूमिका आलेली आहे, म्हणजे कौटुंबिक पातळीवर जर म्हटलं तर. तर हे सगळं तुम्ही कसं करताय, प्रचाराचं सगळं नियोजन कसं करताय? कारण एकीकडे एक पवार कुटुंबातला अर्धा घटक दुसऱ्या बाजूला उभा आहे, बाकीचा इकडे उभा आहे, तर तुमचं सगळं नियोजन कसं सुरू आहे?
राजकारणामध्ये गेली 40 वर्षापासूनचा तसा अनुभव आहे. तशी मी राजकारणाच्याच घरातली असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खरं तर सवयीच्या आहेत.
हो, तुम्ही.
पण कौटुंबिक आणि राजकीय सगळ्याच गोष्टींची ठेप ठेवता ठेवता या गोष्टीची आता सवय झालेली आहे. आणि आपण बघताच आहात की सकाळपासूनचा कशी धावपळ आहे. आणि बाहेरच्या जेव्हा गोष्टी असतात तेव्हा बाहेरच्या आपण म्हणतो आता अलीकडे राजकारणातच समोर असल्यामुळं लोकांशी कनेक्ट व्हावंच लागतं. आणि घर कितीही आपण कुठल्याही पदाला गेलो तरी आपण घरामध्ये लक्ष तर द्यायलाच लागतं. आणि दोन्हीचा समन्वय साधायची पहिल्यापासूनच सवय असल्यामुळे ते आता चालते.
आता असं झालंय की दोन वहिनी तुमच्या, म्हणजे जावा अशा अर्थाने नणंद ह्या समोरच्या भागामध्ये आहेत, म्हणजे युगेंद्रजींना सपोर्ट करतायत, त्यांचा प्रचार करतायत, तुम्ही दादांच्या सोबत आहात. नंतर मी पाहिलं की त्यांच्या बहिणी आहेत, त्या पण सोबत आहेत. तुम्ही सगळ्या महिला मिळून दादांच्या एकंदर सगळ्या या राजकीय कारकिर्दीबद्दल, राजकीय प्रचाराबद्दल कसं तुमचं सगळं समन्वय आणि नियोजन आहे?
खरं सांगायचं तर दादांचा प्रचार बारामतीमध्ये करावा, कारण असं म्हणजे लोकच म्हणतात की दादांनी आज बारामतीसाठी काय केलेलं आहे. कारण दादांनी केलेलं बारामतीचं गेल्या 35 वर्षापासूनचं काम हे सगळ्यांच्या समोर आहे. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दादांनी केलेल्या कामाचा प्रभाव आहे. त्यामुळे प्रत्येकाला माहिती आहे की दादांनी नेमकं बारामतीसाठी काय केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना सांगण्याची गरज नाही आहे की दादांनी त्यांच्यासाठी काय केले आणि त्यांनी का मतदान करावं. सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे की दादांना मतदान का केलं पाहिजे. आणि हीच खासियत आहे की सगळेजण उत्स्फूर्तपणे दादांना मतदान यावेळेस करणार आहेत.
त्यांचा एक तडफदार स्वभाव आहे, निर्णय क्षमता वेगळी आहे, सकाळीपासून उठून कामाचा झपाटा, प्रशासनावरची पकड, हे सगळे गुण आहेत. पण या सगळ्यामध्ये तुमच्याशी कधी काय संवाद साधतात किंवा तुमच्याशी कधी चर्चा करतात तेव्हा कुठल्या विषयांवर चर्चा
खरं तर गेल्या 40 वर्षापासून दादांनी जे राजकारणामध्ये त्यांचे म्हणजे राजकीय कारकीर्द सुरू केली आहे आणि तेव्हापासून मी त्यांच्या सगळ्याच गोष्टींची साक्षीदार आहे. राजकारणाबरोबरच पाहायला गेलं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ते कुटुंब वत्सल सुद्धा आहेत. जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा ते कुटुंबामध्ये रमतात. पण जेव्हा राजकीय विषय येतात तेव्हा राजकारण आणि कुटुंब हे नेहमी त्यांनी वेगळं ठेवलेलं आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कुटुंबात रमतात, पण राजकीय गोष्टी असेल तेव्हा ते राजकारणात पूर्णपणे त्यांनी त्यांचं जीवन हे जनतेसाठी दिलेलं आहे.
पण तुम्ही सुद्धा आता थेट राजकारणामध्ये आहात, त्यामुळे मग आता निवडणुकीबद्दल एकंदर सगळं काय असावं, आपलं धोरण काय असावं, आपली दिशा काय असावी याबद्दल चर्चा होते?
सध्या तर एक दादा स्वतः आता राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रवादीची जी ध्येय धोरणं आहेत, पुरोगामी विचार, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचा जो त्यांच्यावर पगड आहे त्याच विचारसरणीने आपण चाललेलो आहोत. आणि सध्या काही दिवसांपूर्वीच लोकसभा संपली आणि लगेच विधानसभा लागल्या, त्याच्यामुळे सध्याच्या तर याच सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही सगळेच बिझी आहोत.
सोशल मीडियावर ट्रेंडमध्ये बघितलं तर दादांची अशी एकदम धडाकेबाज जे रोखठोक विधान असतात ती गाजतात, कधी कधी मग टीका होते त्याच्यावरनं, कधी अजून खालच्या पातळीवरची टीका होते. ह्या सगळ्या सोशल मीडियाकडे तुम्ही कसं बघता म्हणजे आणि ह्याच्यातून शांत राहण्यासाठी काय करता?
खरं सांगायचं तर राजकारण म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टींची सवय करून घ्यावी लागते. शेवटी आम्हीही माणसं आहोत, आम्हालाही भावना असतात, आम्हालाही ज्या गोष्टी सगळ्या इतरांना वाटतात तशा वाटत असतात. पण शेवटी राजकारण म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. कारण आम्हाला पण अनेक गोष्टींचं वाटतं वाईट, पण हे चालतच असतं. कारण शेवटी विरोधकांना काय म्हणायचं ते म्हणतच असतात, आपण ऐकायचं असतं आणि सोडून द्यायचं असतं.
तर आपण ज्या पवार कुटुंबातल्या 4 S फॅक्टरबद्दल बोलत होतो त्या सुनेत्रा पवार यांच्याशी आपली चर्चा झालेली आहे आणि त्यांनी कशा प्रकारे त्यांचा प्रचार सुरू आहे हे स्पष्ट केलेलं आहे. निवडणुकीला काही दिवस उरलेत आणि स्वाभाविकच बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. काय होणार ते 20 तारखेला मतपेटीत बंद होणार आहे, 23 तारखेला सगळ्यांना कळणारच आहे. तूर्तास तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या काय कमेंट्स आहेत ते आम्हाला कळवायला विसरू नका आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.